तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जळगाव जिल्ह्यात पंधरा सप्टेंबर पासून पशुगणनेला प्रारंभ. शेतकऱ्यांना मार्गदर्शन, पशुसंवर्धन पंधरवडा पंधरा ऑगस्ट पर्यंत. आवक घटल्याने केळी खातायत भाव, निर्यातीमुळे बसतोय फटका, डझनच्या दरात वीस रुपयांची वाढ. चारशे कोटी चोवीस लाख रुपये पीक विमा मंजूर, धनंजय मुंडे. तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटींचे वितरण पूर्व, तर उर्वरित दोनशे कोटी तातडीने वितरित करण्याचे विमा कंपन्यांना निर्देश. एकतीस ऑगस्ट पूर्वी द्याव्या लागणार रकमा. जिल्ह्यातील अन्नपूर्णा योजनेतील लाभार्थ्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत. पात्र लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. तेरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे दहा कोटी रुपये वर्ग. सोयगाव तालुका पीक कापणी प्रयोगाचा निकष धरला ग्राह्य. ई पीक पाहणी न केलेल्या चौदा हजार शेतकऱ्यांना अर्थसहाय्यातून वगळले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत एक हजार यात्रेकरूंची निवड. प्रत्येक तालुक्यातून शंभर ज्येष्ठींना संधी, ऑफलाईन अर्जाची सोय. लाल स्टिकर असलेला डब्बा सर्वाधिक विषारी, फवारणी करताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, कृषी विभागाकडून जनजागृतीची आवश्यकता. चाळीसगावला कांद्याच्या दरात उसळी, प्रति क्विंटल दोनशे पन्नास रुपयांनी भाव वधारले. शिल्लक असलेला उन्हाळी कांदा बाजारात. शेतकऱ्यांजवळील माल संपला, हरभरा सात हजार दोनशे रुपयांवर गेला. वर्षभरात पहिल्यांदा उच्चांकी भाव, आवक कमी, मागणी वाढली. आचारसंहितेपूर्वीच अहमदनगरचे नामकरण अहिल्यानगर होईल. राम शिंदे चोंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुण्यतिथी. सरकारला लाडकी बहीण भाऊ दिसते पण शेतकरी दिसत नाही, रयत शेतकरी संघटनेचा संताप. ई पीक पाहणी न करणे भोवले, दोन पॉईंट सत्तावीस लाख शेतकरी शासकीय मदतीला मुकले. चार पॉईंट चव्वेचाळीस लाख नुकसानग्रस्तांची यादी जाहीर. शेतकऱ्यांच्या मुलांना मोठी संधी, गोकुळ उभारणार पशुवैद्यकीय व डेअरी टेक्नॉलॉजी महाविद्यालय. दोन हजार तेवीस मधील तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी पीक विमा वाटप, उर्वरित बावीस कोटी तातडीने वितरित करा. महायुतीच्या योजना महाविकास आघाडीची डोकेदुखी. महिला सशक्तीकरण अभियानावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा घणाघात. कोणाचाही बाप योजना बंद पाडू शकत नाही, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. विम्याचा पत्ता नाही म्हणे अर्थसहाय्य देणार. मागील वर्षाच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार आर्थिक मदत. शेतकरी लागले कामाला. शेतकरी अन साखर कारखाने होणार मालामाल. सरकार इथेनॉलचे दर वाढवणार, केंद्र सरकार विचार करतंय.
ई पीक नोंद झाल्यानंतर नाव यादीतून गायब होतेच कसे, शेतकऱ्यांचा सवाल. सात बारा नोंदी ग्राह्य धरण्याची मागणी, कृषी विभागाला अधिकार नाहीत. वाढत्या बेदाणा उधळणीवर शेतकऱ्यांचा संताप. सहाय्यक निबंधक रंजना बाराहाते यांनी तासगाव बाजार समितीतील सौद्यांची पाहणी केली. गरजू महिलांना रोजगारासाठी मिळणार पिंक ई रिक्षा, इच्छुकांकडून अर्ज मागवले. जिल्हा महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी माहिती दिली. मिरचीवर कोकडा, चुरडा व मुरडाचा प्रादुर्भाव, शेतकरी पीक उपटून टाकू लागले. केलेला खर्चही वाया आणि उत्पन्नालाही मुकावे लागले. लागवडीसाठी एकरी सत्तर ते ऐंशी हजाराचा खर्च. बँक खात्याला आधार जोडणी आवश्यक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ॲपवरील अर्जातील त्रुटी तात्काळ दुरुस्त करा. जामनेर तालुक्यात कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त. गतवर्षीच्या तुलनेत यंदा चाळीस मिलीमीटर पाऊस जास्त. चार हजार शेतकऱ्यांचे पंचेचाळीस कोटी अनुदान रखडले. ठिबक सिंचन संच प्रश्नी शेतकरी आक्रमक. रयत शेतकरी संघटनेतर्फे आंदोलन, प्रशासनास निवेदन. ई पीक नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार बोनस. ई पीक नोंदीकडे दुर्लक्ष करणारे अनुदानाला मुकले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.